प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यातील गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नद्यांच्या त्रिवेणी संगमावर सहकुटुंब पवित्र स्नान करण्याचे भाग्य पुणे शहराचे माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप यांना मिळाले. हिंदू धर्म संस्कृतीत कुंभमेळा दरम्यान करण्यात आलेले हे शाही स्नान खूप पवित्र मानले जाते. हे शाही स्नान अतिशय पुण्याचे आणि समाजाच्या हिताचे असल्यामुळे शाही स्नान करत सर्वांच्या हितासाठी तसेच सिंहगड रोड परिसरातील नागरिकांना GBS या मेंदू विषयक आजारापासून मुक्ती मिळावी यासाठी देखील प्रसन्नदादा यांनी यावेळी प्रार्थना केली. प्रयागराज येथे गेली 15 ते 20 दिवसांपासून महाकुंभमेळा अतिशय उत्साहात रंगला आहे. भारतातील तसेच परदेशातीलही करोडो भाविक या शाही स्नानासाठी गर्दी करत आहेत. काही भागात शिस्त न राखल्यामुळे चेंगराचेंगरीत दुर्घटना घडली आणि काही जणांचा मृत्यू झाला. ही घटना अतिशय वेदनादायक असून मृत्युमुखी पडलेल्या भक्तांना त्यांनी श्रद्धांजली वाहिली. करोडो भक्तांच्या संख्येने जमलेल्या या जनसमुदायासाठी योग्य नियोजन केल्याबद्दल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदरणीय योगी आदित्यनाथजी यांचे सर्व भक्तांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाने देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे देखील धन्यवाद. या शाही स्नानाचा आणि महाकुंभमेळ्याचा अनुभव मित्रपरिवार आणि सहकुटुंबांसमवेत द्विगुणित झाला. यावेळी समवेत पत्नी सौ वृंदाताई प्रसन्नदादा जगताप, राहुलदादा जगताप, डॉक्टर मिताली जगताप आणि मित्रपरिवार उपस्थित होते.
बारे बार टाइम का जी रहे हैं।
हाँ ना, जीरे पे नहीं देते।
स्पीड मोठी मध्ये बसू.